हाच फोटो माझा तिकडे येणार का?
हा.
तिला सुद्धा धमक्या देऊन या पोरांनी सांगितलं की गाईज ह्या दोघांचे ना भांडणं चालू आहेत.
ए, मी नाही.
आणि हे गाईज तर आम्ही आलोय आणि क्यूट आहे ती. आणि
कार्यक्रम आहे.
तर कस काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज थेट मी दोन दिवसानंतर ब्लॉगची सुरुवात करते, कारण की मला नव्हतं बरं. आणि मी पावणे एकला शॉपवरती आली, नाही नाही एक वाजेला आली असेल कदाचित. आणि हे बघा, तिघ जण लुडो खेळतायत, ती तिचा मोबाईल खेळतायत.
काय आहे उद्या ते सांग ना कार्यक्रम.
आणि पेटीएमचा आम्ही मशीन घेतोय, ते पण टू मंथ्स चार्जेस नाही ना. फोटोज आहे.
त्याच्यामुळे तुम्ही पण घ्या गाईज.
हाच फोटो माझा तिकडे येणार का?
हा.
गाईज त्यांनी माझा फोटो घेतला, मी लिपस्टिक वगैरे काहीच लावलेली नव्हती. असो तर भेटू आज. म्हणजे मी नाही का शूटला जाण्याची माझी तयारी आहे, असं वाटतंय मला की आज शूटला जावं मी, बट माहिती नाही काय होणार आहे. तसं मी रेडी बिडी होऊन आली, मस्त सजून धजून आली. नाही आला तो फोटो,
आता ते आपल्या बोकांडीच
काय काय
ऑनलाईन नाही.
आधार कार्डचा फोटो आणि फोटो मॅच नाही.
ठीक आहे, काय ते दोन हजार काही नाही हो.
तर मग आता ते थोडंसं चेंजेस <laughs> गाईज आधार कार्डच्या फोटोमध्ये आणि ह्या फोटोमध्ये खूप जास्त डिफरन्स येतोय, सो येत नाही. मी आता मेकअप केलेला आहे ना म्हणून. गाईज मी भेटते तुम्हाला थोड्यात, बाय बाय. हे गाईज मी नाही का काय म्हणते लुडो खेळत नाही ना, मला बळजबरी उठून उठून लुडो. आणि बघा ती पोरगी बिचारी घरी चालली होती, तर तिला सुद्धा धमक्या देऊन या पोरांनी सांगितलं की तू जर आता लुडो खेळला नाही, हा आता जर तू लुडो खेळली नाही तर तुझं शॉपमध्ये येणं बंद होईल म्हणून बिचारीला धमकी दिली.
ए, मी नाही हो, खाली. ए, खाली खाली.
तर पोरगी बघा आतमध्येच आली.
नाही तुम्ही खेळा.
तुटत ए चल आतमध्ये ये, आता आलीच येतो.
हे खेळ दीदी.
तर गाईज आता आपण खेळू लुडो, मला शूटला पण जायचंय.
अरे सोड ना बाबा, अरे सोड ना माझं. नीट राह तिकडे.
शंभर रुपये, शंभर रुपये काय करणार तुम्हाला? गाईज ह्या दोघांचे ना भांडणं चालू आहेत आणि हिचं म्हणणं असं आहे
माझा मोबाईल सापडतो त्याच्याकडे कधी मी आयुष्यात बोलणार नाही आता. एकच
याच्याकडे हिचा हिचा अँड्रॉइड याच्याकडे आहे.
हॅक दोन मिनिटात करते सगळ्या गोष्टी, त्या नको लाज लागू. माझा हारला तो कसं हॅक केलं सगळ्या गोष्टी.
काय नेमकं घेतलाय तू?
सोमेशला म्हणा नीट मोबाईल द्या, तो गेला घेऊन दिली.
आता तू आता याच्यावरती होती, आता लग त्याच्यावर गेली का?
आता मग दोघं मिळूनच गेम केलेलं, दोघं मी ते दोघं हे करत नाही.
नाही का पागल, माझ्यात व्हिडिओ चालत नाही. तुला काय म्हणलं, तू मोबाईल कुठे अँड्रॉइड आणला का नाही एवढं विचारलं, ती माझ्यावर आली. काय काय करा विचार ना बी चुकीचं आहे का?
तुला तुझ्या वस्तू नीट ठेवता येत नाही का?
मी आपल्या आता मग शॉप मध्ये काय चोरी
मोबाईल होती काय?
आता तू या आधीपासून आली, तिला माहिती तरी होतं का? तिला डायरेक्ट रात्री आठवलं असतं की मा मोबाईल कुठे आहे म्हणून.
हॅलो,
ती चाबी बी गाडीची तशीच केली तिनं.
माझा मोबाईल हरवला.
<laughs> हे गाईस, तर मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी जाते शूटला, तर करण दादा आलाय. करण दादांनी इकडून थोडासा तो बुरका बुरका दिसतोय कारण की तिकडनं ऊन आहे ना. हे गाईस, तर आम्ही आलोय आणि जे काय ते बोटिंगचं आहे ना, तर बोटिंगचं आहे नौका विहार.
नौका विहार.
तर आता इथं आलोय आम्ही आणि इथे थर्टी रुपीज चार्जेस आहे.
टिकट उसका है ना, अंदर नहीं जा रहे.
अंदर जाने का तिकीट आहे
क्या तिकीट है अंदर जाने का? दस रुपये.
प्रत्येकाचे का एकाचे? प्रत्येकाचे दहा रुपये.
तर माझ्याकडे दहाच आहे.
नाही, मी करते फोन पे. फोन पे आहे ना तिथे ना, एक छोटी गाडी आहे
हो यार, सही.
बस बैठे.
या याच्यावरती. आणि त्याची फीज असेल ना? फीज आहे का त्याची?
हो, फ्री मध्ये.
किती? अरे बाप नहीं, <laughs> मेरे को अभी के
बल्ले रे बल्ले.
इतनी बड़ी बैठ सकती क्या इसमें?
अभी गाड़ी चाहिए. मैं बैठ सकती हूँ गाइस? अभी के अभी गाड़ी, अभी के अभी गाड़ी चाहिए.
तिने काय, मुझे गाडी चाहिए, मुझे गाडी चाहिए. जमत ते बघ.
घेऊ का? <laughs> चालेल.
या इथं टेक घेऊन टाकू, बाहेर तो टेक घेऊन टाकू आपण दोघं पडो.
तुला काय वाटतं, तो व्हिडिओ Viral होईल?
Viral होईल म्हणजे आता तो फनी कॉन्टेंट तुझा.
नाही तर पन्नास रुपये वापस <laughs> वा- वाया जाईन आपलं.
नाही, होईन होईन, Viral होईल.
हो जाती है Viral.
भाई क्या लगता तुमको, ये पचास रुपये
पण मग एवढं आहे, पण एवढं आहे.
वीडियो Viral है अगर ये बनाई तो इसने वीडियो Viral जाएंगी.
अपने काम में आएंगे? <laughs>
हम इतनी बड़ी
आणि यो सीन बी
अगर नहीं
गाड़ी किसी ने नहीं देखा, सबसे न्यू अपना ट्रेंड रहेंगे, इतनी बड़ी गाड़ी लेके आ रहे बोल के.
भारी आहे.
ठीक है. तो गाइस
ती लाईव्ह येते तर काय ती गाडीवर बसती भेटी डायरेक्ट लाईव्ह वाले मला बाई.
गाइस तो इस पे अभी मैं वीडियो बनाऊंगी, मुझे अभी की अभी गाड़ी चाहिए. गाईस, तर ही बोटिंग वगैरे आहे. पाणी तर खूपच स्वच्छ <laughs> दिसतंय मला आणि जास्त दूर पण नाही येते. भाई इतने तक हीच है वो
बदक बदक राईड है, बदक राईड.
ज्यादा पानी नहीं है इधर,
बदक राइड. बदकाची घ्यायची?
अरे वो भारी है बा, वो देखो ब्लू वाली नो ने क्या
वो नहीं डालेंगे ना वो नीचे,
डालेंगे.
डाल देंगे हमको बोले तो.
तो अपन तीनों रहेंगे फिर.
मैं नहीं खेलूंगा, मैं शूट लूंगा, बाकी तुम दोनों खेलना.
ये चा...
मैं नहीं करता,
<laughs>
डर लगता भाई, गिरा गिरा पानी में तो दो लाख हो गए यार.
चलो फिर. अरे जास्त जास्त नाही ते.
लगता है उसको.
कसं दिसतंय हे? मला फक्त फोटो काढायचा आहे, व्हिडिओ व्हिडिओ नाही याच्यावर. गाईस, तर आमचा शूट झाला आणि आम्हाला इथं कोणीतरी भेटलं होतं. <laughs> कोण भेटलं होतं भाई?
अरे ब्लॉग ही खत्म नहीं अपना.
नहीं ना भाई, व्लॉग तो लिया
सो गाइस शूट खत्म हो गया, तो अभी जा रहे हैं हम बाहर घर पे, जिधर भी जा रहे हैं तो सब अपने अपने रास्ते जा रहे हैं.
घर पे. और
करिश्मा उसके रास्ते, करण उसके रास्ते और मैं मेरे रास्ते.
हाँ, और यहाँ पे हमें मिली थी साक्षी विथ कैसी ना.
हाँ कैसी.
छोटस जे आता मी स्टोरी टाकणारच आहे, तर तुम्ही बघून घ्या, खूपच क्यूट आहे ती. आणि <laughs> जाऊ दे आता, मला काही बोलायचंच नाही, मी कुछ बोलना नाही चाहती. फक्त मला एवढं म्हणायचं होतं की मी माझ्या आज पण म्हणजे तुम्हाला माहिती मी भाऊ लोकांना किती परेशान करते. मी माझे केस बांधून आले होते सगळे, पिना बिना याच्याकडे देऊन,
हेडफोन बघा.
हेडफोन, मास्क, त्याच्यानंतर हेअरपिन्स.
तिला सोडलं तिने.
आणि गाईज आम्ही ना शॉपवरती पोहोचलो पण आणि आता दिव्या बाहेर घेऊन जाते.
म्हणजे इमानदारीची दुनिया नाही का?
दिव्याने चहा वगैरे पाजली आहे.
आम्हाला बी घेऊन या काहीतरी,
आणि हे बघा, हे या दोघांनी तिला कापलंय, चरकन कापलं, चरकन.
इमानदारीची दुनिया नाही. इमानदारी
आम्हाला घेऊन या काय.
खूप सारे व्हिडिओ शूट केले गाईज आम्ही तिथे आणि माझं तिथं स्टोरेज फुल झालं होतं, सो त्यामुळे मी ना नंतरचा ब्लॉग घेऊ नाही शकले.
दुनिया नाही का?
सो आता मी स्टोरेज खाली केलंय ना, आता आम्ही जातोय बाहेर. बोला,
आपल्याला मला जायचं आहे घरी.
आलेच दहा मिनिटात.
शंभर रुपये दे तुम्हाला.
गाईज दिव्याने आम्हाला चायनीज खायला घेऊन आली आहे आणि आम्ही ऑर्डर देणार आहे फ्राईड राईसची. तर दिव्या कुठल्या खुशीमध्ये आजची ट्रीट होती सांगू शक सांगू इच्छिते तू?
माझा फोन हरवला मग मला कापला.
काय काय सांगायचंय?
सेज शेजवान फ्राईड राईस, अजून स्पायसी सांगायचं.
काही म्हणजे मी अर्ध आम्ही म्हणजे T T M M
तू सांग तुला काय मागायचं.
Schezwan rice,
T T M M करून आलेलो आहे, सो तुम्ही काही गैरसमज करू नका.
इकडं बघा, इकडं बघ, टी टी एम एम.
एक शेजवान राईस और एक मिनिट.
हा, ती करिश्मा म्हणली होती की मी आज सगळ्यांना.